पट्टे दामपट्टा आणि त्यांच्या गृहिणी आहेत.
सदमित्वा हवामहे. हरिः ओम.
नमस्ते मित्रांनो, कसे तुम्ही सर्व मजा असाल. मित्रांनो, आज आमच्या ठाकरे देवांचे स्थापना आहे, तर मी आलेलो आहे आमच्या काकांच्या घरी. इथे पाहू शकता तुम्ही मंडप वगैरे घातलेला आहे. तर सध्या आपण चाललेलो ते जेवणाची तयारी चालू आहे, तर तिथेच चाललेलो. चला जाऊ. आमच्या केणी परिवारातील तीन कुटुंब आहेत, भरपूर मोठे कुटुंब आहे. एक 7 कोपरा आहे, 3 कोपरा आहे, परत 5 कोपरे आहेत. असा आमचा हा कोपरा. आणि तुम्ही इथे बघू शकता आमचे काका आहेत, दादा आहे, दोन दादा आहेत, जेवण करतात. प्रवीण दादाला तुम्ही फर्स्ट टाइम बघत असाल जेवण करताना, पण त्यांच्या पार्टीमध्ये तो आहे ना सतत जेवण करतो. दादा बरोबर ना? चला आपण तिथे जाऊ, जिथे देवांची स्थापना आहे तिथे जाऊ. आपण इथे आलेलो आहोत आणि पूजेला बसणारे दामपट्टे, हा बघा खरा दामपट्टा, दामपट्टा. आणि त्यांच्या गृहिणी आहेत. असू द्या, असू द्या,
थांबा दाखवतो तुम्हाला.
दाखल दाखव तुझी गृहिणी दाखल. वेडी नाही, प्रेमाने बोल.
ही माझी सौभाग्य होती.
सौभाग्य होती. आणि या ठिकाणी देवाचे स्थापनेचे काम म्हणजे पूजा वगैरे चालू आहे.
ओम गणपतये नमः. गणपते आवाहयामि स्थापयामि. ओम गौरे नमः गौरे आवाहयामि स्थापयामि. पद्माय नमः पद्मां आवाहयामि स्थापयामि. शुचे नमः शुचे आवाहयामि स्थापयामि. मेधाय नमः मेधां आवाहयामि स्थापयामि. ओम सावित्रे नमः सावित्रे आवाहयामि स्थापयामि. विजयाय नमः विजया आवाहयामि स्थापयामि. नमः जया आवाहयामि स्थापयामि.
आणि आमचे देव तांदळामध्ये इथे ठेवलेले आहेत. आणि हा मंदिर आहे आमचा ठाकरी देवांचा.
कुलदेवताय नमः कुलंबिकाय नमः आवाहयामि स्थापयामि. प्रतीताः वरदाः भवेत्. नाना.
ही भाजी कापता का जेवायला फरार आहे काय आहे? म्हटलं बटाटी कापता म्हणून बरं भाजी. आमच्या आतिशी बायको नवीनच लग्न झालंय बघा, भाजी कापते ती. इन्स्टा स्टार आहे ती, इन्स्टा स्टार. आणि आमचा गब्बर दादा आमच्या केणी कुटुंबामध्ये सतत प्रत्येक कार्यक्रमामध्ये पुढं असणारा व्यक्ती. आता बघ किती पैसे आणलेत त्यांनी संपवण्यासाठी. आणि या फेरीत दादा सुद्धा मोठा पुढार पण घेतलेला आहे. भाई किती आहे ते? ए भाई किती आहेत? बस मला 5 लाख आहे तुझ्याकडं. आता आरती झालेली आहे आणि इकडे वहिनी तिथे पाहू शकता तुम्ही, आरती सर्वांना देत आहे. वहिनी आली बघा मला आरती घेऊन.
हा घ्या आरती घ्या.
आमच्या दादाची बायको हा, म्हणजे माझी वहिनी. नको दुसरी नको, देवाचा कार्यक्रम चालू आहे ना दुसरी, देव कान कापील तुझा. या ठिकाणी 52 वनस्पती ठेवलेले आहेत. तात्या या वनस्पती काय करतात आपल्याला
हे देवाला लावायला लागतात.
देवाला लावण्यासाठी?
हे तत्व आहेत ते. जेवढ्या या सृष्टीमध्ये जेवढ्या वनस्पती आहेत ते सर्व देवामध्ये अर्चना आल्या पाहिजेत. त्या वनस्पती एवढ्या 52 वनस्पती लागतात. ते प्रत्येक झाडाची वनस्पती आहे. 52 झाड दत्तगुरूंनी 52 गुरु केले होते. ते सर्व वस्तू आहेत त्याच्यात.
तात्यांनी आपल्याला सांगितलं आहे 52 वनस्पती देवासाठीच लावासाठी घेतलेले आहेत. आणि आपल्या
इकडे देवाचा अभिषेक चालू आहे. चेरोबा देवाचा अभिषेक चालू आहे यंदा इकडे. चला.
आपल्या देवांचा अभिषेक चालू आहे इथे.
प्राणवल्लभे भिक्षां देहि पार्वती माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरा. स्वदेशो भुवनत्रयं वा विविध नैवेद्यं नैवेद्यामि. नैवेद्यापूर्व आचमनीयं जलं समर्पयामि. दृष्टिदोषपरिहारार्थ तुलसीदलम् आच्छादयेत. सर्वांच्या नैवेद्याला हात लावा. देवाला विनंती करा की नैवेद्याचा स्वीकार करो. प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा.
अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, पूर्णब्रह्मणे नमः.
नमस्कार करायचा. उत्तरापोषण प्रक्षालन प्रक्षालन मुखे आचमनीयं जलं समर्पयामि.
हा आहे ना.
मंदार, झाला तुझा?
हो.
तो आता 10 दिवस तुला काहीच खायचं नाही ना?
10 दिवस. मला मी पहिले घाबरलेलो, मला वाटायला 45 दिवस.
काहीच? हा हा,
मी जाऊन ते तात्यांना विचारलं, मग तात्या बोलता 8 7-8 दिवस ठीक आहे, तरी मी 8च दिवस नाही घेणार, 10 दिवस नाही, फक्त पुढच्या शुक्रवारपर्यंत, नंतर शनिवार काही मी
पण 10 दिवस काहीच नाही हो. पण 10 दिवस काहीच नाही हो. पण 10 दिवस काहीच नाही हो.
हा, काहीच नाही म्हणजे
अरे म्हणजे खावाचा पिवाचा बाहेरचा.
पीत तर नाही मी असं पण, हा खाणार नाही, नॉनव्हेज नाही खाणार.
हा मग ठीक आहे. आमचे किरणबाई देवाची आता इथे पूजा करणार आहेत आणि ही त्यांची गृहिणी. आमच्या वहिनीचा सर्वजणी बसलेले आहेत. वहिनी, झाला का सगळा कार्यक्रम आपला, म्हणजे भाजी वगैरे कापण्याचा झाला का? मग चला घ्या जेवायला भाजी. का झाला जेवण? या तुम्ही पण या.
हाय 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 कर का हाय कर.
कर कर कर. मला तुला काय बोलायचं?
बोलायचं नाही सध्या, मी आता नंतर बोलेन जेवायच्या टायमाला. आता मी काहीतरी खातोय.
चालेल, चला जेवाच्या पूजेला बसूया.
पाणी आणा, पाणी आणा लगेच. पाण्याची व्यवस्था करा. मी काय म्हणतो, पाणी असेल ना, 52 52 तांदूळ असणार.
एतावानस्य महिमानं जायंशपूरुषः पादोऽस्मिन्
हा घेतला ना, सोडून द्या, द्या, सोडा ते, सोडा तरी पूर्ण खाली करा.
अभि दुसऱ्यांकडे द्या. रिकामी करा.
द्या तुळशी चल नाही काका, ते होता सोडा, त्याच्या चांगल्याने होता होता पाणी देवावर.
दुसरे जावा कोणतरी. फोन करने बोला मेरे को अर्जंट.
चला दुसरा घ्या, दुसरं ड्रोन घ्या.
नमोस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय.
अतो जे अस्य वानुहन्तेभ्यो करं नमः. प्रमुञ्च धन्वनस्को वयोराज्ञो ब्राह्माज्यास्पदयस्तैकवः पराता बभूव प्रत्युषोदः अतो जे कुजस्तवारे अस्मन्नदेहितम् अवदत्य हनुष्टुभं सहस्राजितैगुणे सुमना भव नमस्त आयुधायानातताय विष्णवे उभाभ्यामुदधानो बाहुभ्यां दवधन्वने मानो महासवदमानो अर्भकं बाहुशतमुदमानो मानो वरेः पितरं मोदमातरं मानः प्रियास्तन्नो मातुमेनकः मानसोके तनये मान आयुके मानो गोपमानो बभूतः मानो वीराङ्गुरभानिनो वजिरे हविष्मन्तः सदमितवा हवामहे.
द्रोण ते इकडे ठेवा, म्हणजे डबल नको व्हायला. कांदा पोळी, कांदा पोळी.
हरिः ओम अतिभ्यो वै तमेव विदित्वादिमल्प्यो यतिनान्यः पन्था विद्यते जनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तर्जायमानो बहुधा विजायते तस्य योनिं परिपश्यन्ति राजंसस्तु भुवनानि विश्वा. जो देवेभ्य आदर्भ्यो देवानां पुरोहितास्तु जो देवेभ्यो जातो नमो रुचाय ब्राह्मये रुचं ब्राह्म्यनिष्ठते लक्ष्मीशपत्न्या होरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रोहिणो व्यातं मैषणं मैषाण सर्वलोकं मैषाण. हरिः ओम.
ओम. श्री साम सदाशिवाय नमः. ईशान्यकोणे रुद्रमण्डल देवताभ्यं नमः. आवाहयामि, स्थापयामि. ठाकूर चरुबाय, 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 ठाकूर चरुबाय,
हे जरा पुसून घे पटकन, हे पुसून घ्या, पुसून घ्या सांगा जरा, पुसून घ्या ते.
ठाकूर चरुबाय, ठाकूर चरुबाय, ठाकूर चरुबाय, ठाकूर चरुबाय, ठाकूर चरुबाय, ठाकूर चरुबाय, ठाकूर चरुबाय.
चला या यजमानाला घ्या,
सगळ्यांच्या हातामध्ये थोडं थोडं द्या. समोर बसलेले आहेत ना
हे काढून घ्या, याचा भरून पाणी दे. चला एक बॉटल भरून पाणी दे.
एक स्वप्नील, 2-3 बॉटल पाणी घे. मातृकायै नमो नमः.
नमः.
आवाहयामि, स्थापयामि.
स्थापयामि,
सुप्रतिष्ठिताः वरदाः भवेत्.
आवयामि, स्थापयामि,
सकल पूजा
समर्पयामि.
नमः. बुधाय नमः, नमः, गिल्ले नमः, हृदये नमः, वर्के नमः, रुद्रे नमः. सकल पूजा.
15 मिनिटं.
होमविधी संपन्न झालेले आहे. सर्व दामपट्टे त्यांच्या गृहिणी वगैरे उठलेले आहेत. आता महाप्रसाद सुद्धा वेल होईल. तात्या झाला सर्व कार्यक्रम आपला? ओके. आणि नैवेद्याचा पहिला भोग म्हणजे आमचा मंदार घेणार. इथे मनीष पण, मनीष जोड्यानी.
हा जोड्याने आम्ही हा प्रसादाचा लाभ घेतोय, प्राशन करून घेतोय प्रसाद तात्यांनी सांगल्यानुसार.
हा ओके.
ठीक आहे, चला या तुम्ही पण.
हा मनीष, तू पण आज आता उपवास आहे ना तुला आज? पण तू उपवास आजचा सोडून घे तू. हो झाला, म्हणजे तो सोडला. ओके ठीक आहे. दादा वहिनी तुम्ही पण उपवास सोडून घ्या. तर तुम्ही अन्नप्राशन केलं तरच आम्हाला करायला भेटेल. आमच्या पोटात पण तशी कावली ओरडतात. चला मग आपण तिकडे जेवणाकडे जाऊ. ए भाई, किती दिवस उपवास तुला? 45. मंदार तू थांबशील का? हा
तात्यांनी सांगितलं 8च दिवस, मी 9व्या दिवशी खाणार.
चालेल चालेल. तू थांबशील का रे 45 दिवस?
माझ्या मुलाने सांगितलं तो का करणार.
हा काकाच्यासाठी मुलगा आणि मुलासाठी काका तयार आहे. चला आपण जेवणार. माझे पप्पा आलेत पाया पडायला. आता जेवणाची तयारी आणि जेवण सुद्धा चालू झालेलं आहे. ताई पण पोहोचले. ताई घे चल, ये वाढ मस्तपैकी घे वाढ चल. चला काही कामाचं नाही. तात्या जेवायला बसलेले आहेत सर्व. ताई आपला बघ भाऊ आलाय आज. हा काका आहे तुझा? चला जेवणा वाढूया आपण पण. भाई गुलाबजाम आहेत, त्याला ते पहिले गुलाबजाम, मगापासून गुलाबजाम मागतोय तो. मित्रांनो देवांचे पूजन वगैरे झालेलं आहे आणि मंदारनी याच्या अगोदरच उपवास सोडला ना, परत कपडे बदलून आलाय ना, बघा जेवायला बसलाय.
कोण ओळखणार नाही ना बाबा, कोण आपण ते टिकले आहेत ना त्याच्याहून जाम नाही ओळखला.
हा आणि आमचा खरा मोरकिया गबर दादा
सगळ्या यशस्वी होणारच नाही.
केनी पर्वता सर्वांना माहिती आहे गबरच करतो. मंदार पण तू परत परत जेवतस.
अरे मी मगाशी थोडंसं जेवलो होते बायकोच्या सोबत, तो एकत्र होता, पूजेचा ताट होता, त्याच्यातला थोडासाच खाल्ला.
चला मग मी पण आता जेवतोय.
1 रुपयाचा हिशोब इकडे तिकडे होणार नाही असं आमचं खूप गरज आहे.
मित्रांनो, सर्व मंडळी वगैरे जेवून झालेले आहेत आणि आमच्या ठाकरी देवाचं स्थापना सुद्धा झालेली आहे, म्हणजे आपल्या चेरोबा देवाची. आम्ही चेरोबा देवाला ठाकरी देव बोलतो आमच्या कुटुंबातील. तर चला भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.